Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या काही दिवसांपूर्वी कळवण तालुक्यातील काही ग्रामपंचायतीच्या पेसा मोबिलायझर पदावर काम करणाऱ्या आदिवासी महिलांनी कळवण तालुका पेसा समन्वयक मीरा पाटील यांच्यावर कामाचे चेक काढून देते म्हणून पैसे घेतल्याचा आरोप पुराव्यानिशी करण्यात आला होता. त्या संदर्भात पंचायत समिती कळवणचे गट विकास अधिकारी निलेश पाटील, जिल्हा परिषद नाशिक कार्यालयातील मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा फडोळ यांच्याकडे लेखी तक्रार दिली होती. त्यानंतर अहवाल प्राप्त करून संबंधित मीरा पाटील यांच्यावर कारवाईचे आश्वासन या तक्रारदार महिलांना देण्यात आले होते. परंतु 2 महिने उलटून देखील समन्वयक मीरा पाटील यांच्यावर कोणतीही ठोस कारवाई न करता कळवणचे गट विकास अधिकारी निलेश पाटील आणि जिल्हा परिषदेचे अधिकारी हे मीरा पाटील यांना पाठीशी घालून या प्रकरणावर पडदा पाडत असल्याचा आरोप तक्रारदार महिलांनी केलाय. गट विकास अधिकारी निलेश पाटील यांच्याकडून ठोस कारवाई होत नसल्याने या तक्रारदार महिलांनी दिनांक 1 जुलै 2024 रोजी जिल्हा परिषद ऑफिस नाशिक इथं जात उपमुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा फडोळ यांची भेट घेत मीरा पाटील यांच्यावर कारवाईची मागणी केली असता त्यांनी सांगितले की त्यांच्यावर कारवाई होईल असा अहवाल माझ्याकडे आलेला नसून तुम्ही गट विकास अधिकारी निलेश पाटील यांची भेट घ्या व तिथून मला कॉल करा, असं सांगितल्यावर तक्रारदार महिला निराश होत माघारी परतल्यात. वर्षा फडोळ यांनी सांगितल्याप्रमाणे आज दिनांक 2 जुलै रोजी तक्रारदार महिला या कळवणचे गट विकास अधिकारी निलेश पाटील यांची भेट घेऊन कारवाई संदर्भात विचारणा करणार असल्याचं तक्रारदार महिलांनी सांगितलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
माझं नाव हौसा केदू बैरम, पेसा मोबिलायझर म्हणून खडकवन येथे मी काम करते. सर, आम्ही आज आधी अशी तक्रार दिली होती का जे मीरा बाबू पाटील मॅडम आहेत ना, तालुका पेसा समन्वयक, आम्ही त्यांच्यावर तक्रार केलेली होती. त्याच्यावर आमची 27 तारखेला सुनावणी झाली. त्याच्यावर सर आम्हाला आहे ना कोणतंच उत्तर मिळालं नाही आहे. मग आम्ही आज इथे जिल्हा परिषदला आलेले होतो शिव मॅडमांना भेटायला. जर सर जे त्यांनी बीडीओनी आमच्या विरोधी जी अहवाल इथं पाठवलेले आहे ते सगळे म्हणजे ज्या मीरा पाटील आहेत ना त्यांच्या बाजूनी सर्व लावलेले आहे सर. तर आम्ही एवढे पुरावे देऊन तरी बीडीओने आमची बाजू मांडलेली नाहीये.
बरं, त्या संदर्भात कोणाकडे तक्रार दिली तुम्ही?
फडोळ मॅडमकडे, शिव मॅडमांकडे.
बरं, पुढील त्यांनी काय आदेश दिला आहे?
सर, त्यांना जे पत्र अर्ज केलेले होते ते आता मिळाले सर, पण मॅडमांनी सांगितले का तुम्ही बीडीओंना भेटा असं.
तुम्हाला काय वाटतं, न्याय मिळेल?
सर, आमची बाजू तर त्यांनी इथं काहीच मांडलेली नाहीये, पण मग आम्हाला न्याय तर मिळालाच पाहिजे.
त्या न्याय घेण्यासाठीच आम्ही इथं आलेलो आहे. तर त्यांनी आमची बाजू न मांडता पूर्णपणे मीरा पाटीलचीच बाजू मांडलेली. आम्ही म्हणजे पूर्णपणे अर्ज करून त्या अर्जामध्ये रेकॉर्डिंग, सुनावणी सर्व BDO साहेबांना दिलेली आहे. पण त्या सुनावणीमध्ये BDO साहेबांनी कोणताही उल्लेख केलेला नाही.
म्हणजे आमची बाजूच नाही मांडली.
आमची बाजूच लावलेली नाही.
आणि एवढे पुरावे देऊन सुद्धा आमची बाजू मांडलेली नाही.
सरळ पाटील मॅडमची बाजू लावलेली.
त्याच्यात काही उल्लेखच केला नाही का असं.
तुम्ही ZPला कोणाला अर्ज द्यायला आले होते आता?
CO मॅडमांना.
बरं, तुमचं नाव काय आणि?
भारती कैलास बाबू.
बरं, कुठल्या गावावरून आले आहेत?
सुपले दिगर.
बरं, काय संदर्भ होता अर्ज देण्याचा?
माझ्या मुलाची तब्येत बरी नव्हती तेव्हा मी अगोदर अर्ज दिला नसतं का आता दिला.
मानधनामुळे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.